सोमेश्वर सहकारी साखर कारखाना ठरला देशात अव्वल. उच्च साखर उतारा विभागातील देशातील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना हा मानाचा पुरस्कार सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला प्रदान करण्यात आला आहे. दिल्ली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल सेंटरमध्ये आयोजित सोहळ्यामध्ये गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी उच्च साखर उतारा विभागातील देशातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना हा मानाचा पुरस्कार सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला प्रदान करण्यात आला आहे. हा प्रतिष्ठेचा पुरस्कार केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी, राज्यमंत्री निमुबेन बंबानिया, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, व्यवस्थापकीय संचालक प्रकाश नाईकनवरे यांच्या हस्ते दिल्ली येथे प्रदान करण्यात आला. देशातील एकशे तीन सहकारी साखर कारखान्याच्या गटातून पंचवीस कारखान्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक दहा साखर कारखान्यांचा समावेश असून उच्च साखर उतार्यात अतिउत्कृष्ट साखर कारखाना म्हणून पुणे जिल्ह्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने विजेतेपद पटकावले आहे. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप, उपाध्यक्ष मिलिंद कांबळे, माजी उपाध्यक्ष बाळासाहेब कामते तसेच संचालक मंडळ, कार्यकारी संचालक व अधिकारी यांनी हा सन्मान स्वीकारला आहे.
ये भाई साहब करनाल मिल के अधिकारियों को ढूंढ रहे हैं.
यापूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटकडून चार पुरस्कार मिळाले असले तरी हा पहिलाच राष्ट्रीय दर्जाचा पुरस्कार सोमेश्वर कारखान्याला प्राप्त झाला आहे. याकडे पुरुषोत्तम जगताप यांनी लक्ष वेधले तर उपमुख्यमंत्री आणि कारखान्याचे मार्गदर्शक अजित पवार यांचे सततचे मार्गदर्शन, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचाऱ्यांचे योगदान व सहकार्यामुळे हे शक्य झाल्याचे त्यांनी बोलताना सांगितले.
जोरदार तालियों से उनका सम्मान कर बढ़ाए. हमारे विजेताओं को आपका भरपूर उत्साह चाहिए, तालियों से उनका सम्मान करें. Overall best cooperative sugar factory in other recovery zone, Subramaniam Siva Cooperative Sugar Mill Limited. I invite on dais Srimati R. Priya, Managing Director, Shri D. Murugesan and Shri E. Ramu to please come.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.